संघ आणि भाजपमध्ये सर्व काही ठीक नाही, मोदी संघाला डोईजड होत आहेत, संघाची भाजपवरची पकड ढिली होतीये. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान अशा बातम्या सातत्यानं येत होत्या. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांचं संघाबाबतचं स्टेटमेंट, त्यावर संघाकडून दिली गेलेली प्रतिक्रिया, या सगळ्यामुळं भाजप संघापासून दूर जातोय की काय असं चित्र निर्माण झालं होतं. मुळात अशा बातम्या लोकसभा निवडणुकीच्या आधी येतच होत्या, पण नड्डा यांच्या स्टेटमेंटमुळे याला जास्त हवा मिळाली. या सगळ्याचा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसला. पण लोकसभा निवडणुकीनंतर हळूहळू हे चित्र बदलायला सुरुवात झाली. संघ आणि भाजपमधले मतभेद कमी होऊन दोन्ही संघटनेचे नेते पुन्हा एकत्र दिसायला लागले. संघाच्या कार्यकर्त्यांनी हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्लीच्या विधानसभा निवडणुकात भाजपचा जोरदार प्रचार केला. याचा फायदा भाजपला झाला. तर मोदींनी दिल्ली येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात तसंच एका पॉडकास्टमध्ये संघाची स्तुती केली. त्यानंतर मोदींनी नागपूर इथल्या संघाच्या मुख्यालयालाही भेट दिली. या सगळ्यावरून एक गोष्ट क्लिअर झाली, ती म्हणजे संघ आणि भाजपमध्ये पुन्हा जुळणी झाली आहे. आता प्रश्न हा आहे की हे सूत पुन्हा जुळलं कसं? तर याचं उत्तर आहे एक व्यक्ती, जिचं नाव आहे Arun Kumar. संघ आणि भाजपमधले मतभेद दूर करून त्यांना पुन्हा एकत्र आणण्याचं काम Arun Kumar यांनी केलंय. पण हे Arun Kumar नक्की कोण आहेत? या सगळ्यात त्यांचा काय रोल होता? Arun Kumar यांनी संघ आणि भाजपची जुळणी कशी घडवून आणली? या सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तर सगळ्यात आधी आपण Arun Kumar नक्की कोण आहेत ते पाहूया. Arun Kumar हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक. त्यांचं काम आहे भाजप आणि संघात समन्वय साधणं. दोन हजार एकवीस पर्यंत हे काम संघाचे सह सरकार्यवाह कृष्णगोपाल सांभाळत होते. पण कृष्णगोपाल यांच्या काळात संघाची भाजपवरची पकड ढिली झालीय असं बोललं गेलं. संघ आणि भाजपमधला संवाद जवळजवळ संपलाय अशाही चर्चा झाल्या. त्यातच दोन हजार बावीस मध्ये उत्तर प्रदेशसह सात राज्यात विधानसभा निवडणुका होणार होत्या. त्यामुळं या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघानं कृष्णगोपाल यांच्या जागी Arun Kumar यांची नियुक्ती केली. Arun Kumar यांचं मुख्य काम होतं भाजप आणि संघ यांच्यातला कमी झालेला संवाद पुन्हा प्रस्थापित करणं. मूळचे दिल्लीचे असलेले Arun Kumar लहानपणापासूनच संघाचे स्वयंसेवक आहेत. त्यांचं शिक्षण दिल्लीत झालं. पुढे दिल्लीतूनच ते संघाचे प्रचारक बनले. प्रथम जिल्हा प्रचारक, नंतर विभाग प्रचारक आणि त्यानंतर राज्य प्रचारक अशी जबाबदारी त्यांना मिळत गेली. सध्या संघाच्या वरिष्ठ नेत्यांच्या फळीत Arun Kumar यांचंही नाव प्रामुख्यानं घेतलं जातं. आता Arun Kumar यांनी संघ आणि भाजपमधले मतभेद कसे दूर केले ते पाहूयात. संघाचे प्रचारक असण्यासोबतच Arun Kumar यांची आणखी एक ओळख आहे, ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जवळचे आहेत. त्यांची आणि मोदींची जवळीक झाली ती जम्मू काश्मीरमुळे. वास्तविक Arun Kumar हे जम्मू काश्मीरमध्ये संघाचे प्रचारक होते. त्या काळात त्यांनी जम्मू काश्मीर अध्ययन केंद्र नावाच्या एका संस्थेची सुरुवात केली होती. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी कलम तीनशे सत्तर आणि पस्तीस अ बद्दल काश्मीरच्या सामान्य लोकांना जागरूक करण्याचं आणि हा मुद्दा राष्ट्रीय स्तरावर चर्चेचा विषय बनवण्याचं काम केलं होतं. केंद्रातल्या मोदी सरकारनं पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला कलम तीनशे सत्तर हटवलं. या काळात मोदी आणि Arun Kumar यांच्यातला संवाद बराच वाढला होता.
त्या काळात या मुद्द्यावरून भाजप सरकार आणि संघाशी समन्वय साधण्याचं काम Arun Kumar यांनीच केलं होतं. Arun Kumar आणि मोदी यांच्यातली हीच जवळीक संघ आणि भाजपमधला बिघडलेला संवाद पुन्हा प्रस्थापित करण्यास उपयोगी ठरली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतल्या सेटबॅक नंतर Arun Kumar यांनी या कामाला सुरुवात केली. त्यांनी संघ आणि भाजपमधल्या वरिष्ठ नेत्यांच्या बंद दाराआड बैठका घेण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे मीडियाला या बैठकांपासून दूर ठेवण्यात आलं. यामुळं संघ आणि भाजपमध्ये हळूहळू पुन्हा संवाद होण्यास सुरुवात झाली. या काळात Arun Kumar यांनी आणखी एक काम केलं, ते म्हणजे त्यांनी संघाच्या ग्राउंड लेव्हल प्रचारकांकडून फीडबॅक घेतला. संघाचे प्रचारक भाजप सध्या कसं काम करतंय यावरून नाराज होते असं बोललं जात होतं. Arun Kumar यांनी त्यांचा मेसेज भाजपच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवला. एक प्रकारे संघाचे कार्यकर्ते आणि भाजपचे वरिष्ठ नेते यांच्यातला दुवा बनण्याचं काम Arun Kumar यांनी केलं. Arun Kumar यांनी याची सुरुवात उत्तर प्रदेशातून केली. लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशात भाजपची कामगिरी अपेक्षेप्रमाणे झाली नव्हती. त्यातच मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याबाबत भाजपच्या काही नेत्यांमध्ये आणि संघाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याच्या बातम्या आल्या होत्या. Arun Kumar यांनी संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत योगी आदित्यनाथ यांची भेट घेतली. या भेटीच्या माध्यमातून त्यांनी योगी आदित्यनाथ यांचा संघाच्या कार्यकर्त्यांशी आणि भाजपच्या अन्य नेत्यांशी समन्वय साधण्याचं काम केलं. यानंतर आदित्यनाथ यांच्याबाबत असलेली नाराजी दूर झाल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान भाजपची विविध राज्यांमधली स्टेट युनिट आणि संघाची प्रादेशिक विंग यांच्यात समन्वय नसल्याच्या बातम्या आल्या होत्या. Arun Kumar यांनी याकडे जातीनं लक्ष घालून हे संबंध पुन्हा प्रस्थापित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. याचा फायदा भाजपला विधानसभा निवडणुकांमध्ये झाला. लोकसभा निवडणुकीनंतर हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्ली इथं झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचं स्टेट युनिट आणि संघाच्या रिजनल विंगनं एकमेकांच्या हातात हात घालून काम केलं. याचा परिणाम म्हणजे भाजपनं या तिन्ही राज्यात दणदणीत विजय मिळवला. मुळात Arun Kumar हे गेल्या कित्येक दशकांपासून संघाशी जोडलेले आहेत. अमित शहा आणि जे पी नड्डा यांना त्यांची कार्यशैली माहिती आहे. शिवाय Arun Kumar यांना संघ आणि भाजपची इकोसिस्टीम कशी काम करते याची चांगलीच जाण आहे. त्यामुळं संघ आणि भाजपमधले बिघडलेले संबंध पुन्हा प्रस्थापित करणं त्यांना उत्तमरित्या जमलं असं सांगण्यात येतं. आता Arun Kumar यांच्यावर आणखी एक मोठी जबाबदारी आहे, ती म्हणजे भाजपच्या अध्यक्षपदावरून संघ आणि भाजपमध्ये एकमत घडवून आणणं. जे पी नड्डा यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपून वर्ष झालंय, पण अजूनही भाजपला नवा अध्यक्ष मिळालेला नाही. संघ आणि भाजपमध्ये आतापर्यंत अनेक नावांवर चर्चा झाली, पण त्यापैकी कोणतंच नाव फायनल होत नाहीये. आता Arun Kumar यांच्या मदतीनं यातून कसा मार्ग काढला जाईल हे पाहणंही महत्त्वाचं असेल. पण देशाच्या राजकारणात Arun Kumar यांचं नाव फ्रंटवर आलंय एवढं मात्र निश्चित. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.